तर बघा काय सूचना आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्ध निवेदन. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या M S C Pune dot in या संकेतस्थळावर दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र सादर करण्याची मुदत ही दहा मे दोन हजार पंचवीस ऐवजी आता चौदा मे दोन हजार पंचवीस करण्यात आली आहे. तसेच ऑ ऑनलाईन आवेदन शुल्क भरण्याची मुदतसुद्धा दहा चौदा मे दोन हजार पंचवीस रोजपर्यंत आहे. तथापि शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस पुढे ढकलण्या बाब पुढे ढकलण्याबाबत व इतर अडचणीबाबत यूट्यूब चॅनल, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे व अन्य माध्यमाद्वारे अनधिकृत बाबी प्रसिद्ध होत आहेत. त्यामुळे परीक्षार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊन परीक्षा परिषदेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्याचे दिसून येत आहे. तर या कार्यालयाचे दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या प्रसिद्धी निवेदनाद्वारे महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन माहे मे व जून दोन हजार पंचवीसमध्ये करत असल्याबाबत अवगत करण्यात आलं होतं. त्यामुळे पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असं आवाहन करण्यात आलं आलं होतं. सदर परीक्षा नियोजित केल्याप्रमाणे घेण्यात येणार आहे. त्यामुळे परीक्षार्थींनी यूट्यूब चॅनल व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर दिल्या जाणाऱ्या बातम्या, अफवावर विश्वास विश्वास न ठेवता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावरील वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना व माहितीचं अवलोकन करावं. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत वेबसाईट व्यतिरिक्त अन्य माध्यमातून प्रसिद्ध होणाऱ्या चुकीच्या माहितीमुळे विद्यार्थ्यांचे, उमेदवारांचे नुकसान झाल्यास महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे कार्यालय जबाबदार असणार नाही. तर विद्यार्थ्यांनी, उमेदवारांनी अधिकृत संकेतस्थळावरील माहितीनुसार कारवाई करावी. तर बघा आज आलेलं हे महत्त्वाचं परिपत्र, याच्यात काय म्हटलं आहे की बाबा शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट दोन हजार पंचवीस परीक्षा ही दिलेल्या वेळेतच होणार आहे. कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका, कारण की काही लोक मुद्दामून अफवा पसरवत आहेत की कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता आपण आपला अभ्यास करावा, ही परीक्षा वेळेतच होणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.